मेष राशी असलेल्या व्यक्ती नेमक्या असतात तरी कशा, नक्कीच जाणून घ्या रहस्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. महिन्यानुसार एकवीस मार्च ते एकोणीस एप्रिल दरम्यान जन्म झालेल्या व्यक्तींची रास मेष आहे असे मानले जाते. मात्र ही रास इंग्रजी महिन्यानुसार असते. तुमच्या पत्रिकेनुसार तुमची रास मेष असू शकते. मेष रास अग्नीची आहे, त्यामुळे साहस, नेतृत्व आणि क्रोध या तिन्ही गोष्टींचा संगम या मेष राशीमध्ये दिसून येतो. तुमच्या जवळच्या व्यक्तीपैकी कोणी मेष राशीचे असतील तर त्यांचा नक्की स्वभाव कसा आणि त्यांची काय वैशिष्ट्ये आहेत ते एकदा या व्हिडिओमध्ये नक्की पहा. प्रत्येकाला माणूस कसा आहे आणि त्याचा स्वभाव कसा आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता असते आणि आपल्याकडे राशीवरून माणसाची परीक्षा नक्कीच करता येते. मेष राशी असलेल्या व्यक्ती नक्की काय वैशिष्ट्ये यांची असतात आणि या व्यक्तींचा स्वभाव कसा आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचा जन्म महिना आणि वर्षानुसार त्याचा स्वभाव आणि इतर वैशिष्ट्येही अवलंबून असतात. त्याच आधारावर त्यांचा स्वभाव देखील आपल्याला सांगता येतो. मेष राशीच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा ऐकून खूपच आनंद होतो. जेव्हा त्यांच्या आवडत्या व्यक्ती त्यांच्यासाठी वेळ काढतात तेव्हा या व्यक्तींचा आनंद गगनात मावत नाही. या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात. दुसऱ्याच्या भावना लवकर समजून घेतात, मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडा त्रास होतो. इतरांना योग्य सल्ला देतात, मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्याच गोष्टीमध्ये चुकतात. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या व्यक्तीमध्ये नेतृत्व गुण असतात. यांच्यासाठी कर्क आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत. ही अग्नी तत्वाची रास असल्याने यांना या गोष्टीची जाणीव आधीपासूनच होत असते आणि त्यामुळे त्याचप्रमाणे या राशीच्या व्यक्ती विचार करतात. मेष राशीच्या व्यक्तीमध्ये यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतो. यांना मूर्ख बनविणे सहज सोपे नाही. समोरची व्यक्ती हसू शकते, मात्र या व्यक्ती हसत नाहीत. यांचे डोके नेहमी काही ना काही विचारात मग्न असते. या व्यक्तीला सकारात्मकता विचार करतात.
जोडीदार म्हणून मेष राशीच्या व्यक्ती या स्वतंत्र विचाराच्या असतात. या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूप उत्साही असतात. तसेच आपल्या जोडीदारावर यांना हक्क गाजवायला आवडतो. तसेच यांना आपल्या आयुष्यात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही, मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असो. या राशीच्या व्यक्तींना साहसी राहणे खूपच आवडते, पण त्याचबरोबर मनाला शांतताही त्यांना तितकीच प्रिय असते. यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. तसेच या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि दयाळू असतात. आपल्या आयुष्यात स्थिरता लागणार नाही अशी त्यांना सतत काळजी किंवा भीती वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण वेगळे तर होणार नाही ना याचीही त्यांना चिंता असते. तसेच कंटाळवाणे आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही. यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय यांना समाधान मिळत नाही. दुसऱ्याकडून कोणतीही गोष्ट करवून घेण्यात या व्यक्ती माहीर असतात. या व्यक्तीवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात. मेष राशीच्या व्यक्ती या आकर्षक असतात. यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असल्यामुळे गर्दीतूनही या व्यक्ती आपला वेगळेपणा दाखवू शकतात. यांचे दिसणे आणि यांच्या व्यक्तिमत्वावर अनेक लोक त्यांना पसंत करतात. या राशीच्या व्यक्ती खूपच आनंदी आणि उत्साहवर्धक असतात. त्यांच्यामध्ये खूपच ऊर्जा असते. मेष राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे यांचा शुभ दिवस मंगळवार मानण्यात येतो. मेष राशीच्या ताकदीच्या बाबतीत सांगायचे झाले तर यांची ऊर्जा आणि उत्साह या दोन्ही गोष्टी यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करतात. तर दुसऱ्या बाजूला या व्यक्तीला केवळ स्वतःच्या बाबतीत विचार करतात, जी यांची सर्वात मोठी कमतरता म्हणजेच वाईट गोष्ट असे देखील म्हणता येईल तर ती आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना या व्यक्ती आवडत नाहीत. या व्यक्ती आपले प्रत्येक काम हे अव्वल दर्जाचेच करतात. यांचा भाग्यशाली क्रमांक एक आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कामाला जाण्यासाठी तुम्ही एक क्रमांकाला सहसा प्राधान्य द्यावे. या व्यक्तींसाठी म्हणजेच मेष राशीसाठी परफेक्ट मॅच म्हणजेच धनु राशीच्या व्यक्ती, कारण यांच्या बऱ्याच गोष्टी आणि स्वभाव हा सारखाच असतो. दोघांचा दृष्टिकोनही सारखाच असतो. दोघेही बऱ्याच प्रमाणात फटकळ आणि एकमेकासारखेच असतात. दोघेही सामाजिक कार्यात एकत्र काम करू शकतात. तसेच यांच्यामध्ये प्रेमापेक्षाही मैत्री अधिक असते. त्यामुळे यांच्यात भांडणे जास्त होत नाहीत. आपल्या आयुष्यात दोघेही मजामस्ती करत असतात.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मेष राशीच्या व्यक्ती तापट, कर्तबगार, व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या, महत्त्वाकांक्षी असतात. या राशीच्या व्यक्ती कोणत्याही समस्येला बुद्धीने तोंड देणाऱ्या अशा असतात. यांचा स्वतंत्र वृत्तीचा स्वभाव, कर्तबगारी यामुळे या राशीच्या व्यक्तींचा देवापेक्षा जास्त प्रयत्नांवर अधिक विश्वास असतो. हे आरक्षित, रुक्ष, कठोर, खोटी स्तुती न करणारे, आग्रहण करणारे असे असतात. ते यांच्या भावनांबद्दल बोधट आणि प्रामाणिक आहेत. म्हणून जर ते प्रेमात पडले असतील तर ते समोरच्या व्यक्तीला खूप लवकर कळवू इच्छितात. मित्रांनो, तुमची कोणती रास आहे ते देखील मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. हे आरक्षित, रुक्ष, कठोर, आग्रह न करणारे असे असतात. कालपुरुषाच्या मस्तकावर या राशींचा अंमल असल्याने या राशींच्या लोकांना सहसा मेंदूशी संबंधित त्रास जसे की दाह, मस्तकशूळ वगैरे, तसेच चेहऱ्याचा पक्षाघात, नेत्रदोष, कर्णदोष, रक्तदाब वाढणे असे विकार होऊ शकतात. भाग्यशाली दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार मेष राशीच्या लोकांचा आहे. तर भाग्यशाली खडा पोवळे हा आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओमधील मेष राशीच्या बाबतीतील ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, मित्रपरिवारासोबत शेअर नक्की करा. पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणत्या राशीवरती हवा आहे ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्ण.